पौर्णिमा सोमवारी ताई, ताई लक्ष द्या इकडं, राखी पौर्णिमा सोमवारी. मला एक सांगा बरं तुम्ही, माझं काय लय लांबचं माहेर नाही ताई, कळंब माहेर आहे माझं, काय लय लांबचं नाही. समजा तुम्ही तुमच्या माहेराला भावाला राखी बांधायला गेला, समजा तुम्ही गेला, मग तुम्ही विचार करता का मला दीड हजार रुपये टाकल का नाही बाई, मला तीन हजार रुपये टाकल का नाही बाई, मग मी कशी राखी घेऊन जाऊ, हलकी घेऊन जाऊ का भारी घेऊन जाऊ का दोन रुपयाचीच घेऊ, मला दीड हजार रुपये देणार आहे, मला तीन हजार, असं होतं का हो ताई? वार्ड वाईज वैशालीताईच्या नेतृत्वाखाली या भूम परंडा वाशी मतदारसंघामध्ये आमच्या महिला प्रचार करतील याची मला खात्री आहे. मी एक आता येताना एक लाईन वाचली, दादाचा विषय लय हार्ड आहे, दादाचा विषय लय हार्ड आहे, दादाला गावात नाही, महाराष्ट्रात नाही, देशात मान होता, पण कमळीने केली लय घाण है, कमळीने केली लय घाण है. अशा प्रकारची अवस्था आज आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळते. मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. एका गावात एका गावात एक फुल दोन हाफ गेले होते. एका गावात एक फुल दोन हाफ गेले आणि तिथं आमच्या वयस्कर बाई जरा गुडघ्यावर पडल्या आणि मग एक फुल दोन हाफला वाटलं आता आपल्याला सुप्रियाताई सावत्र बहीण करून टाकली आपण, आता आपल्याला ह्या सगळ्या सख्या बहिणी करावा लागतील तरच आपल्याला मताची जी कडकी आलेली आहे त्यात आपल्याला कुठंतरी मतदान मिळेल. म्हणून मग ह्यांनी काय केलं, त्या बाईला धरलं आणि उचललं त्या बाईंना आणि म्हणले, बाई आता तुम्ही गुडघ्यावर पडला होतात, आम्ही तुम्हाला उचललं बरं का, आणि आता तुम्हालाच आम्हालाच मतदान करावं लागेल. त्या बाईने काय उत्तर दिलं माहितीये का? सुप्रियाताई बायका लय हुशार असतात, ह्यांना नेत्या लोकांना वाटतंय की बायका आता कुठं लाडकी न बिडकी झाली की आम्हालाच मतदान करतात. त्या ताईनी काय उत्तर दिलंय ते सगळ्या तायांनी ऐका. त्या ताईने उत्तर दिलं, ओय बाबा मी गुडघ्यावर पडले, डोक्यावर नाही पडले. त्यामुळे मला वाटतं जरी तुम्ही काही लाडकी आणली काही आणलं तरी या महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं महिलांची क्रांती कुणी केली? या महाराष्ट्रात पहिल्यांदा महिलांना वारसा हक्काप्रमाणे भावा इतकी प्रॉपर्टी कुणी दिली? या महाराष्ट्रात पहिल्यांदा महिला धोरण कुणी जाहीर केलं? या महाराष्ट्रात आता ज्या आदितीताई फिरतायत ना की मी महिला आणि बाल विकास मंत्री आहे, थांबायचं का थोडं? थांबायचं का थोडं? आदरणीय कोले साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
हॅलो.
जय भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
या ठिकाणी संसदरत्न खासदार स्टार प्रचारक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे स्टार प्रचारक खासदार सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कृपया टाळ्याच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करावं. कृपया सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये अमोलजी कोल्हे साहेबांचं स्वागत करावं. कृपया सर्वांनी शांततेचा बसून घ्या. आहे त्या ठिकाणी बसून घ्या, सर्वांना विनंती आहे.
आता ऐका, कोल्हे साहेबांचं स्वागत आपण केलंय.
या
आता मला थोडा कमी वेळ मिळतो कारण मी साधारण कार्य करतेय, त्यामुळे ऐका तुम्ही. आता या महाराष्ट्रात पहिल्यांदी महिला धोरण कोणी आणलं सांगा बरं? या महाराष्ट्रात पहिल्यांदी राज्य महिला आयोग कोणी आणला? या महाराष्ट्रात पहिल्यांदा सातबाऱ्यावर पती बरोबर आमच्या पत्नीचं नाव लागलं पाहिजे हा निर्णय कुणी घेतला? या महाराष्ट्रात पहिल्यांदा पीटीआर ला आमच्या आया बहिणीची नावं लागली पाहिजे हा निर्णय कुणी घेतला? या महाराष्ट्रात सातबाऱ्यावर, पीटीआर वर, घराच्या पाठीवर हे सुद्धा पती बरोबर पत्नीचं नाव लागलं पाहिजे. अशा प्रकारची शाश्वत क्रांती आणि शाश्वत विकास जर कुणी या महाराष्ट्रात केला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांनी केलाय. आणि दोन चार वर्ष दोन चार महिन्यापूर्वी उगाचच चालू होतं या महिला आणि बालकल्याण खात्याचं, आम्ही पती बरोबर पत्नीचं नाव लावणार, आम्ही मुलाच्या नावापुढे वडिलाच्या नावाबरोबर आईचं नाव लावणार. आओ, ज्यावेळी तुम्ही विद्यार्थी होतात ना त्यावेळी आमच्या पवार साहेबांनी यात पीएचडी केली आहे. आणि फक्त लाडक्या बहिणी म्हणून नाही, आज महाराष्ट्रामध्ये हे तिघही महाराष्ट्रात फिरतायत आणि लाडक्या बहिणीच्या हातून राख्या बांधून घेण्याचा प्रयत्न करतायत.
बसून घ्या, कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया बसून घ्या, बसून घ्या, पुढे या.
सुप्रियाताई, आपण जर मायन्यूटली पाहिलं तर सगळ्या हातात बांधलेल्या राख्या ह्या सारख्याच दिसतील तुम्हाला. म्हणजे हा इव्हेंट प्रोग्राम आहे, राख्या बांधणीचा इव्हेंट प्रोग्राम आहे आणि तो तुम्ही ओळखला पाहिजे. दीड हजार रुपये देता आणि सगळे फंड बंद करता. आजच मी टीव्हीवर ऐकलं, जिल्हा नियोजन समितीचा फंड ब्लॉक, आमदाराचे फंड ब्लॉक, विधान परिषदेच्या आमदाराचे फंड ब्लॉक. अहो असं नाही आमच्या बहिणीला आवडत. मला सांगा बरं तुम्ही, सुप्रियाताईने अजितदादावर किती प्रेम केलं, केलं का नाही सांगा बरं? कुणा कुणाला कबूल आहे सांगा बरं?
अहो बहिणीला फक्त प्रेम असावं वाटतंय. आता राखी पौर्णिमा सोमवारी, ताई ताई लक्ष द्या इकडं, राखी पौर्णिमा सोमवारी. मला एक सांगा बरं तुम्ही, माझं काय लय लांबचं माहेर नाही ताई, कळंब माहेर आहे माझं, काय लय लांबचं नाही. समजा तुम्ही तुमच्या माहेराला भावाला राखी बांधायला गेला, समजा तुम्ही गेलात, मग तुम्ही विचार करता का मला दीड हजार रुपये टाकल का नाही बाई, मला तीन हजार रुपये टाकल का नाही बाई, मग मी कशी राखी घेऊन जाऊ, हलकी घेऊन जाऊ का भारी घेऊन जाऊ का दोन रुपयाचीच नेऊ, मला दीड हजार रुपये देणार आहे, मला तीन हजार, असं होतं का हो ताई? असं होतं का हो? नाही होत असं. त्यामुळे तुम्ही यांचं गणित ओळखा. ही सावत्र बहीण सख्खी लोकसभेनंतर का झाली हे तुम्ही ओळखा. आणि या मराठवाड्याला चाळीस हजार कोटीचं पॅकेज अमृत महोत्सव ज्यावेळी मराठवाडा दिनाचा होता त्यावेळी या शिंदे सरकारने जाहीर केलं होतं. आणि ताई, आदरणीय ताई, त्यात मराठवाड्याला तीनशे कोटीचं महिलांसाठी पॅकेज दिलं होतं. मला सांगा बरं, तुम्ही बचत गटाचे काम करता असाल, तीनशे कोटीमध्ये काय तुम्हाला एक रुपया आला का हो? आला का एक रुपया? त्यामुळे हे पुतना मावशीचं प्रेम आहे, हे ओळखा. शेतकरी असतील, महिला असतील, युवक असतील, बेरोजगार असतील, या सगळ्यांनी येत्या विधानसभेत आदरणीय पवार साहेबाच्या आणि आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय कोल्हे साहेब असतील, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे नेते मंडळी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे त्यांना साथ द्या.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.